बिहार विधानसभेच्या निवडणुकीत एनडीएने तब्बल 202 जागा जिंकत मोठ्या प्रमाणात बहुमत मिळवले. तर या निवडणुकीत विरोधकांचा दारुण पराभव झाला, त्यामुळे महाआघाडीला मोठा धक्का बसला. मात्र बिहार निवडणुकीत राष्ट्रीय जनता दलाला आलेल्या अपयशानंतर लालू प्रसाद यादव यांच्या कुटुंबातील वाद चव्हाट्यावर आला आहे. लालू प्रसाद यादव यांच्या कुटुंबात फूट पडली असून त्यांची मुलगी रोहिणी आचार्य यांनी थेट कुटुंबाशी सर्व संबंध तोडण्याची घोषणा केली आहे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. रोहिणी आचार्य यांनी तेजस्वी यादव, संजय यादव आणि रमीज यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. रोहिणी आचार्य यांनी आज पुन्हा एकदा एक्सवर नवी पोस्ट शेअर करत पुन्हा गंभीर आरोप केले. मला काल अपमानित केलं गेलं, शिव्या दिल्या गेल्या, मारण्यासाठी चप्पल उगारली गेली असं म्हणत मला अनाथ बनवण्यात आलं, असा आरोप रोहिणी आचार्य यांनी केला आहे. रोहिणी आचार्य यांनी पोस्टमध्ये काय म्हटलं? काल एका मुलीला, एका बहिणीला, एका विवाहित महिलेला, एका आईला अपमानित करण्यात आलं, घाणेरड्या शिव्या देण्यात आल्या, मला मारण्यासाठी चप्पल उगारण्यात आली, पण मी माझ्या स्वाभिमानाशी तडजोड केलेली नाही, सत्याचा त्याग केला नाही. फक्त आणि फक्त यामुळे मला अपमान सहन करावा लागला. काल एका मुलीने तिच्या आई वडिलांना आणि बहिणींना असहाय्यतेनं सोडलं, मला माझं माहेरचं घर सोडावं लागलं, मला अनाथ बनवण्यात आलं. तुम्ही सर्वांनी कधीही माझ्या मार्गावर जाऊ नका. रोहिणीसारखी मुलगी किंवा बहीण कोणत्याही घरात जन्माला येऊ नये असं रोहिणी आचार्य यांनी म्हटलं आहे. आता बघूयात रोहिणी आचार्य यांची आधीची पोस्ट काय होती. तर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वर रोहिणी आचार्य यांनी शनिवारी एक पोस्ट शेअर केली होती. त्या पोस्टमध्ये म्हटलं होतं की मी राजकारण सोडण्याचा निर्णय घेतला, याचबरोबर मी माझ्या कुटुंबियांशीही सर्व संबंध तोडत आहे. संजय यादव आणि रमीज यांच्याशी चर्चा केल्यानंतर मी हा निर्णय घेतला आहे. मी जो काही निर्णय घेतला आहे त्यासाठी पूर्णपणे मी जबाबदार आहे. तर कोण आहेत रोहिणी आचार्य? व्यवसायाने डॉक्टर असलेल्या रोहिणी आचार्य लालू प्रसाद यादव यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रीय जनता दलाच्या माजी सदस्य आहेत. काही वर्षांपूर्वी वडील लालू प्रसाद यादव यांना किडनी दान केल्यामुळे चर्चेत आलेल्या रोहिणी आचार्य यांनी गेल्या वर्षी सारण येथून लोकसभा निवडणूक लढवली होती, परंतु त्यांना अपयश आलं होतं. त्यांना भाजपाचे राजीव प्रताप रूडी यांच्याकडून पराभव पत्करावा लागला होता. भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखालील एनडीएने 2025च्या बिहार विधानसभा निवडणुकीत उत्कृष्ट कामगिरी केली. बिहार निवडणुकीचे निकाल शुक्रवारी जाहीर झाले. त्यामध्ये एनडीएने 243 पैकी 202 जागा जिंकत आतापर्यंतची सर्वोत्तम कामगिरी केली. एनडीएने जिंकलेल्या 202 जागांपैकी भाजपाला 89 जागांवर विजय मिळाला, तर मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या संयुक्त जनता दलाने 85 जागा जिंकल्या. या दोन्ही पक्षांनी प्रत्येकी 101 जागा लढवल्या होत्या. केंद्रीय मंत्री चिराग पासवान यांच्या लोक जनशक्ती पक्षाने म्हणजेच रामविलास पक्षाने लढवलेल्या 29 जागांपैकी 19 जागा जिंकल्या. जीतन राम मांझी यांच्या हिंदुस्थानी अवाम मोर्चाने 5 जागा जिंकल्या, तर राष्ट्रलोक मोर्चाने 4 जागा जिंकल्या.
हे आकडे फक्त संख्यांपुरते मर्यादित नाहीत. ते एका बाजूला सत्तेची मजबूती दाखवतात, तर दुसऱ्या बाजूला विरोधकांच्या अपयशाने कुटुंबियांमध्ये निर्माण झालेल्या भूकंपाचे कारणही स्पष्ट करतात. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर प्रश्न उभा राहतो, राजकारण हे कुटुंबांना एकत्र आणते की फोडते? रोहिणी आचार्य यांच्या या पावलाने बिहारच्या राजकीय मंचावर नवे प्रश्न उपस्थित झाले आहेत. कदाचित हे अपयश नव्या सुरुवातीचे बीज असेल. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा.
अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.